नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहतात Vatsgulma Live. Washim येथील सन्मती अभियांत्रिकी महाविद्यालय व जिल्हा कौशल्य व रोजगार विकास कार्यालय वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने सन्मती अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. 2 दिवस चाललेल्या या महारोजगार मेळाव्यात तब्बल 1050 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. नोंदणी झालेल्या उमेदवारांपैकी 154 विद्यार्थ्यांना विविध कंपनी व आस्थापनांमध्ये नोकरी मिळाल्या आहेत, तर 300 उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. या महारोजगार मेळाव्यात 35हून अधिक रोजगार देणाऱ्या कंपन्या सहभागी झाल्या होत्या, अशी माहिती सन्मती अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संचालक प्रसन्ना वालचाळे यांनी Vatsgulma Liveशी बोलताना दिली. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
सन्मती अभियांत्रिकी महाविद्यालयात हा जो आम्ही मेगा जॉब फेअर घेतला, यात आम्हाला यश आलं आहे असं आम्हाला वाटतं, कारण आम्ही वेगवेगळ्या कंपनीजना त्यांच्यासाठी लागणारे जे ह्युमन रिसोर्स आहेत, जे चांगले लोक त्यांना पाहिजे असतात, ते आपल्या ग्रामीण भागातून आपण देऊ शकलो त्यांना, याचा आम्हाला आनंद आहे. हा मेगा जॉब फेअर करताना आमचा रोल जसं ॲडव्होकेट वैशाली मॅडमनी सांगितलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा केलेला आहे. याचा उद्देश हाच होता की वेगवेगळ्या कंपनीज आणि वेगवेगळे जे जॉब शोधणारी कॅन्डिडेट्स आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा, त्यांना एका ठिकाणी त्यांना येऊन त्यांनी वेगवेगळ्या कंपनीज ज्यांना ह्युमन रिसोर्सची खूप गरज आहे आणि वेगवेगळे जॉब सीकर्स ज्यांना कंपन्यांची गरज आहे, या दोघांना एकत्रित करण्यासाठी आम्ही हा एक प्लॅटफॉर्म ॲडव्होकेट वैशाली वालचाळे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा केलेला आहे आणि त्यात आम्हाला बऱ्यापैकी यश आलं आहे असं वाटतं आहे. यापुढे पण यानंतरसुद्धा पुढच्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही हेच प्रयत्न कंटिन्यू करणार आहेत. 2011पासून आम्ही ह्या जॉब फेअर्स सुरू केल्या होत्या. तिथून पहिली 2011ला आपली पहिली जॉब फेअर झाली होती. त्यानंतर मात्र कोविडच्या काळात हा थोडासा खंड पडला आणि ह्या ज्या जॉब फेअर होत्या त्या आम्ही फक्त इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीच केल्या होत्या. महाराष्ट्र शासनाचं वाशिम जिल्ह्यातलं जे कौशल्य विकास आणि रोजगार विभाग आहे त्या विभागातर्फे आम्ही केलेली ही जॉब फेअर हा पहिलाच प्रयत्न आहे आणि यामध्ये आम्ही वेगवेगळे जे ग्रॅज्युएट्स आहेत, वेगवेगळे मुलं आहेत, त्यांना आम्ही कंपन्यांना अटॅच कंपन्यांना मध्ये इंटरव्ह्यू देण्याची आम्ही संधी देतो आहे आणि त्यात आम्हाला बऱ्यापैकी यश लाभलं आहे असं आम्हाला प्रथमदर्शनी वाटतं.
मेरा नाम नम्रता विजय सिंह ठाकुर है. मैं Pankaj Laddad Institute of Technology and Management Study Buldhana से हूँ. Final year computer science and engineering की स्टूडेंट. यहाँ हमें हमारे टीचर्स के थ्रू रेफरेंस मिला था और वही हम विजिट देने आए थे. कल हमने ओवरऑल सब देख लिया, कैसे होता है रजिस्ट्रेशन प्रोसेस वगैरह. वैसे यहाँ का कैंपस बहुत कोऑपरेटिव है, मतलब उन्होंने बहुत हमें सहायता की और उसके बाद में आज हमने जब इंटरव्यू दिया तो वहाँ पे हमारा सिलेक्शन
हो गया selection.
First of all, I would like to thanks Vaishali Venture Jain Group and Sanmati Engineering College to give us the opportunity to arrange us big opportunity. There is a lots of companies are present, and I also give the number of interview, number of company interview are arranged, and I also selected and two companies. So I hope that will be helpful for all of student near to Sanmati and out of Sanmati. I am also from out of Sanmati, and I am also an ex-student from Sanmati Engineering College.
You came from?
I am from Akola.
Akola.
Yeah.
From which sector?
I am from IT sector.
So are you satisfied with this opportunity?
Yeah. I'm very thankful to that group to arrange us such a big opportunity for us, and there is a very very good supportive nature and arranges a very good opportunity.
Okay. कुठल्या सेक्टरमध्ये तुम्हाला जॉब मिळाला या फेअरमधनं?
माझे नाव विजया तरमळे. मी पंकज लद्दडमधून आलेली आहे, बुलढाणा, आणि मला साई एंटरप्राइजेसमध्ये जॉब मिळाला आहे. आमच्या कॉलेजमध्ये सन्मती कॉलेजचे काही स्टुडंट्स आले होते, तर तेव्हा तिथे त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली, ऑनलाईन फॉर्म फिलअप केले आणि त्या थ्रू आम्ही इथे आलो.
या अगोदर आपण काय करत होतो?
मी BE third इयरला आहे सध्या, इंजिनिअरिंग थर्ड इयरचे स्टुडंट आहे.
शिक्षण चालू असतानाच भेटलं तुम्हाला?
हो, शिक्षण चालू असतानाच मला जॉब मिळाली.
आहे आणि मी याच कॉलेजमध्ये शिकत आहे आणि माझं
सन्मतीला म्हणजे इंजिनिअरिंगला शिकत आहे की BEd वगैरे काय काय?
इंजिनिअरिंगच करत आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये थर्ड इयरमध्ये आहे मी आणि माझं साई या कंपनीमध्ये पुणे येथे सिलेक्शन झालेलं आहे.
काय पॅकेज वगैरे काय ऑफर केलं?
22,000 रुपये ऑफर केलेलं आहे त्यांना आणि तिथं खाण्याचा, राहण्याचा, सगळं येण्या जाण्याचा खर्च त्यांच्याकडेच आहे.
Accommodation वगैरे. म्हणजे शिक्षण घेता घेताच तुम्हाला कॅम्पसमध्ये जॉब मिळाला, समाधानी आहात का या?
हो सर, समाधानी आहे सर, जॉब मिळाला म्हणून.